नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर 2011 मध्ये तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत अभिनेत्री अमृता पवार आणि हार्दिक जोशी म्हणजेच प्रेक्षकांचा लाडका रानदा यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणारी अभिनेत्री अमृता पवार वैयक्तिक आयुष्यात जुलै 2022 मध्ये लग्नबंधनात अडकली. आता लग्नाला अडीच वर्षे झाल्यावर अमृताने सर्वांना एक आनंदाची बातमी दिली आहे. अमृता पवारने 2022 मध्ये नील पाटीलशी लग्न केले. तिचा पती सिनेमा विश्वापासून दूर असून व्यवसायाने इंजिनियर आहे. अमृता आणि नील लवकरच आई बाबा होणार आहेत. बेबी ऑन the way असं कॅप्शन देत अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी सर्वांबरोबर शेअर केली आहे. एक्सेलेटरवर सुरुवातीला अभिनेत्री व तिच्या नवऱ्याच्या चपला असतात, मग काही वेळाने लहान बाळाचे शूज येतात, असा हटके व्हिडिओ शेअर करत अमृताने ही आनंदाची बातमी दिली आहे. अमृताचं डोहाळे जेवण सुद्धा नुकतंच पार पडलं आहे. हिरव्या रंगाची सुंदर साडी, त्यावर फुलांचे दागिने या लुकमध्ये अभिनेत्री डोहाळे जेवणासाठी तयार झाली होती. तिच्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी या डोहाळे जेवणासाठी उपस्थिती लावली होती. याशिवाय अमृतावर मनोरंजन विश्वातून सुद्धा शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.